दारूची नशा करी जीवनाची दुर्दशा हे सुवचन लहानपणापासून तुम्ही ऐकलं असेल. दारूनं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळंच गोव्याच्या काही भागात दारू विक्रीला स्थानिकांचा तीव्र विरोध असतो. पर्यटन स्थळांच्या बाजूला मद्यालय ही गोष्ट तर सामान्य आहे, पण शाळा आणि मंदिरांच्या बाजूलाच दारूची दुकानं खोलण्यास परवानगी नाही आहे. गोव्यात आतापर्यंत धार्मिक स्थळं आणि शाळांपासून शंभर मीटर परिसरात दारू विक्रीवर कायद्यानं बंदी होती. मात्र गोव्याच्या वित्त खात्यानं पंचवीस जून दोन हजार चोवीसपासून या परिघातही मद्यालय थाटण्यास परवानगी देण्याची अधिसूचना जारी केली आहे. शैक्षणिक संस्था तसंच धार्मिक स्थळांच्या शंभर मीटर परिघात यापुढं पर्यटन वृद्धीसाठी मद्यालय सुरू करण्यास मान्यता दिली जाणार आहे. परंतु अशा ठिकाणी मान्यता मिळालेल्यांना दुप्पट अबकारी परवाना शुल्क भरावं लागेल असं वित्त खात्याच्या अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आलं आहे. यापूर्वी गोव्यात शैक्षणिक संस्था तसंच धार्मिक स्थळांच्या शंभर मीटर परिसरात मद्यालय सुरू करण्यास अबकारी खात्याकडून परवानगी दिली जात नव्हती. पण यापुढं पर्यटनाला चालना देण्याच्या हेतूनं आवश्यक त्या भागांमध्ये मद्यालय सुरू करण्यास सरकारकडून परवाने दिले जाणार आहेत. परवानाधारकांना त्या त्या भागातील इतर परवानाधारकांना सद्यस्थितीत जितके परवाने शुल्क भरावे लागते त्याच्या दुप्पट शुल्क भरावं लागणार आहे, तसं अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळं आगामी काळात गोव्यातील मंदिरांजवळ मदिरालये आणि विद्यालयांजवळ मद्यालये वाढण्याची शक्यता आहे. ही बातमी लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Goanvarta डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.